तर नमस्कार मित्रांनो, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळी साडेबाराची एस टी येऊन गेलेली असा आणि आता जेवणाची तयारी करतले. डाळ भात मग करूचा असा. तर सकाळी आमच्या म्हणून वडे केलेले आणि तिथं थोडंसं पीठ रवला म्हणजे काढून ठेवलं, आता मळू बिळूचा असा. तर उतल्या चार वडे करूचे. तर पहिल्यांदा वडे करून घेऊया. सो मी हे व्हिडिओ बनवते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला मस्तपैकी आज वडे बनवूया आणि जेवण बनवून जेवूया. मंडळी जा जा वडे करूक आमका सामान लागतला, म्हणजे जसं काय पीठ, तेल आणि ह्यो आमचं वडे काढूक झारू आणि वडे केलेले ठेवूक डबू सगळा मी घेऊन इले. आता आम्ही पहिल्यांदा पीठ मळून घेऊया. मी या घेतलंय गव्हाचा पीठ आणि तांदळाचा पीठ घेतलंय, दोन्ही पण मिक्स करून करतलो वडे आम्ही, जेणेकरून वडे मऊ लुकलुकीत मस्त जातले. तर अशा प्रकारेच करू काय, जर फक्त गव्हाचे केले तर ते जरा घट्ट होतात, ती चवीक पण तर लागणार नाही. थोडासा चवीनुसार मीठ घातलंय भितूर. तर पीठ मळूक घेते पहिल्यांदा. तर मंडळी पीठ मळूक जरा खूप उशीर लागतलो हा, कारण की त्या पीठ मळून पाच दहा मिनटं परत ठेवचा लागतला आतमध्ये कांदो घालून, कारण की त्या पीठ येऊ काय थोडाफार तरी असा मऊ जाऊ होय ना. वडे डायरेक्ट पीठ मळून केलेले कसे असे खटखटीत जातले, फुगाक पण होय परत वडे. तर मंडळी मस्तपैकी आमची रमरमीत एकदम आग बरी पेटली आहे, जेणेकरून वडो एकदा टाकल्यावर चरळकन भाजान काय असा. ह्याच्यात कालीत थोडासा तेल ओतलंय, तेल तापता.
बंद कर, बंद कर. तर मंडळी पीठ मळून घेतले मी बऱ्यापैकी आणि अर्धा तास ठेवले पण. तर पीठ मळून झालेलं, आता हळूहळू छोटे छोटे गोळे करून चालू करूया. वडे थापटून मग तळूक पण सुरुवात करूया. बंद. तर मित्रांनो गोळे करून मी ह्या डब्यात ठेवलाय आणि उठला वड्या थापटूची मशीन नको, हातानंच वड्या थापटूची आणि प्लेट घेतले, त्याका उलट्या साईडला तेल लावलं आणि त्याच्यावरच मी या मस्तपैकी आमच्या घराकडच्या पद्धतीने वडे थापटतले आणि भाजतले. बंद कर. व्यवस्थित जाजा मी करतले ना असं आहे बा. आता जवळ ये, ह्या थापटतले तर दिसता गोया दिसता दिसता जानू व्हिडिओत नक्की मा.
होय.
कुत्रे त्या.
तर मित्रांनो बघू शकतास माझो वडो हातीन थापटलेलो किती गोड इला, मस्त शिवाय थापटलेलो असा मस्तपैकी. ते का आता मी या टाकते कायली, जेणेकरून मस्त फ्राय करून येऊ नये. काय जरा तापाक नाही. तर मंडळी हे बघा मगाशी घातलेलं वडो माझं मस्त फुगला असा. बाकीचे पण वडे मी पटपट तळून घेते आणि डाळ पण करूची असा.